नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसाची आठवण आहे का? तो काळ जेव्हा तुमचा नवरा तुम्हाला एक क्षणही नजरेआड होऊ देत नव्हता. तुमच्या एका हाकेवर तो तुमच्या समोर हजर व्हायचा. तुम्ही काय सांगाल, काय बोलाल हे ऐकण्यासाठी त्याचे कान आतुर असायचे. तुला काय आवडतं, काय खायचंय, कुठे जायचंय, तुम्ही त्याच्या डोळ्यातील बाहुली होता, त्याच्या आयुष्याचा केंद्र होता. पण काही दिवसांनी हे चित्र बदलू लागलं. संवाद कमी झाले, हसण्या खेळण्याच्या क्षणाची जागा फोनमधील कामाच्या मेसेजनी घेतली. तुम्ही जवळ बसला असतानाही तो कुठेतरी दूर असल्यासारखं वाटू लागलं. मला माहीत आहे त्याला कामाचा ताण आहे असं आपण मनाला समजावतो, पण तरीही आत कुठेतरी एक प्रश्न सलतोच, तो माझ्याकडे लक्ष का देत नाहीये? मी आता त्याच्यासाठी महत्वाची राहिली नाहीये का? आमच्या नात्यातलं प्रेम खरंच कमी झालंय का? जर हे प्रश्न तुमच्या मनातही येत असतील तर थांबा. तुमचं नातं संपलेलं नाहीये आणि यात तुमची चूकही नाहीये. खरं तर या समस्येचं मूळ खूप खोल आहे, जे सहसा कोणाच्या लक्षात येत नाही आणि यावर उपायही आहेत जे तुमच्या नात्यात पुन्हा एकदा जादू भरतील. आज मी तुम्हाला असे काही सोपे पण जादुई उपाय सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात वापरले तर तुमचा नवरा पुन्हा एकदा तुमच्याकडे ओढला जाईल. तो तुमच्याशी असा काही जोडला जाईल जसा गूळ आणि माशी. पण हे उपाय नेमके काय आहेत ते जाणून घेण्याआधी एका गोष्टीचा विचार करा. नात्याची ही गोडी पुन्हा एकदा मिळवण्यासाठी तुम्ही तयार आहात का? चला तर मग सुरुवात करूया, कारण आता तुमचं नातं पुन्हा एकदा बहरण्याची वेळ आली आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्या उपायाकडे वळूया. स्वतःच्या आयुष्याला रंग द्या. नवऱ्याचं लक्ष नाही म्हणून त्याच्या मागे लागणं, सतत त्याला तू माझ्याकडे बघत नाहीस असं म्हणणं हे फार चुकीचं आहे. यामुळे तो अजूनच दूर जातो. त्याऐवजी तुम्ही एक गोष्ट करा, तुमचं स्वतःचं आयुष्य रंगीत बनवा. तुम्हाला आठवतंय लग्नाआधी तुम्ही किती आनंदी उत्साही होता? गाणं, नाचणं, वाचन, चित्रकला तुमचे काही छंद असतील, ते सगळे छंद पुन्हा एकदा सुरू करा. जुन्या मैत्रिणींना भेटा, त्यांच्यासोबत हसा, खेळा, गप्पा मारा, स्वतःसाठी वेळ काढा. पार्लरमध्ये जा, छानपैकी तयार व्हा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःच्या अस्तित्वावर काम करता, स्वतःच्या आनंदासाठी प्रयत्न करता, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आत्मविश्वास दिसतो आणि हाच आत्मविश्वास पुरुषांना खूप आवडतो. त्यांना हे आवडतं की त्यांची पत्नी फक्त त्यांच्यावर अवलंबून नाही, तर तिचं एक स्वतंत्र जग आहे. ती स्वतःच्या जगात आनंदी आहे.
जेव्हा तुम्ही स्वतःचं जग समृद्ध करता तेव्हा तुमचा नवरा आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतो. तो विचार करतो, माझी बायको इतकी आनंदी कशी आहे, ती काय करतेय, मला तिच्या आयुष्यात पुन्हा सामील व्हायला हवं. आणि हेच तुमचं नातं पुन्हा ताजं करतं. आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं करूनही तो बदलला नाही तर तर थांबा, कारण याही पुढे दोन खूप महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय आहेत. तुम्ही कधी विचार केलाय का की फक्त तू छान दिसतोस असं म्हटल्यावरही पुरुषाच्या चेहऱ्यावर हसू का येतं, किंवा नात्यातल्या छोट्या छोट्या रोमॅन्टिक गोष्टी कशा जादू करतात? तर पुढच्या उपायांमध्ये आपण याच दोन महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत, कौतुकाची ताकद आणि रोमांस जिवंत ठेवण्याची जादू. पण त्याआधी हा पहिला उपाय नक्की वापरून बघा आणि त्याचा अनुभव मला सांगा. उपाय दोन, थोडंसं रहस्य ठेवा. मैत्रिणींनो, पहिल्या उपायांमध्ये आपण बघितलं की स्वतःच्या आयुष्याला रंग दिल्यावर कसं तुमचं महत्त्व वाढतं. आता दुसऱ्या उपायांबद्दल बोलूया. हा उपाय आहे थोडीशी उत्सुकता, थोडं रहस्य जपा. आपण बायका लग्नानंतर नवऱ्याशी इतक्या मोकळ्या होतो की आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट त्याला सांगतो. कुठे गेलो, काय खाल्लं, कोणाशी बोललो, अगदी दिवसभरातील प्रत्येक मेसेज, प्रत्येक कॉल. हे काही वाईट नाही, पण नात्यातील रोमांच, तो शोध घेण्याचा आनंद यामुळे कुठेतरी कमी होतो. विचार करा, तुम्ही रोज एकच सिनेमा बघताय तर तो कितीही चांगला असो, एक दिवस तुम्हाला कंटाळा येईलच. पण जर रोज नवा सिनेमा, नवी कथा असेल तर? हेच रहस्य नात्यात ठेवा. सगळं काही लगेच उघड करू नका, थोडंसं रहस्य ठेवा. उदाहरणार्थ, तुम्ही मैत्रिणीसोबत बाहेर गेला असाल तर त्याला सगळा प्लॅन लगेच सांगू नका. त्याला फक्त मी मैत्रिणीसोबत बाहेर जाते एवढंच सांगा. नंतर घरी आल्यावर त्याला तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद, तुमच्या गप्पा ऐकून अजून उत्सुकता वाटेल. कधीतरी त्याला न सांगता एखादी छोटी गोष्ट करा. त्याला सतत उपलब्ध राहू नका. कधी कामातून वेळ काढू शकला नाही तर सॉरी, आज मी बिझी आहे असं सांगा. यामुळे त्याला तुमची अनुपस्थिती जाणवेल. त्याला पुन्हा वाटू लागेल की माझ्या बायकोत काहीतरी वेगळं आहे, ती फक्त माझ्यासाठी नाही तर तिचंही एक स्वतंत्र जग आहे. हे रहस्य तुमच्या नात्याला एक नवा ट्विस्ट देतं. तुमचा नवरा पुन्हा तुमच्याकडे आकर्षित होईल, कारण त्याला वाटेल की तुमच्यात अजून बरंच काही जाणून घ्यायचं बाकी आहे. तुम्हाला वाटतंय का की हे उपाय खूप सोपे आहेत? तर खरं सांगायचं तर नात्यातील सर्वात मोठा बदल छोट्या गोष्टींनीच येतो. पण या उपायांपेक्षाही पुढे काही गोष्टी आहेत ज्या पुरुषांच्या मनावर थेट परिणाम करतात. कधी विचार केलाय का की तुमच्या एका साध्या कौतुकाच्या शब्दाने तो लगेच कामाचा ताण विसरून जातो, किंवा तुमच्या एका प्रेमळ स्पर्शाने त्याच्या चेहऱ्यावर हसू का येतं? याच गोष्टीवर आधारित आहेत आपले पुढचे उपाय. त्यामुळे हा उपाय नक्की वापरून बघा आणि तयार राहा, कारण पुढचा उपाय आहे कौतुकाची ताकद.
पुरुषाच्या मनाचा दरवाजा उघडणारी ती खरी जादूची किल्ली कशी आहे हे मी तुम्हाला पुढच्या उपायात सांगणार आहे. उपाय तीन, कौतुकाची ताकद. आपल्या पहिल्या दोन उपायांमध्ये पाहिलं की स्वतःच्या आयुष्यात रंग भरून आणि थोडंसं रहस्य जपून आपण नवऱ्याला आपल्याकडे कसं आकर्षित करू शकतो. आता आपण तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या उपायांकडे वळूया, कौतुकाची ताकद. आपल्यापैकी अनेक बायकांची एक मोठी तक्रार असते, ती म्हणजे तो लक्ष देत नाही, तो वेळ देत नाही, तो फक्त फोनमध्ये असतो. या तक्रारी आपण त्याला अनेकदा बोलून दाखवतो, पण कधी विचार केलाय का की या तक्रारी ऐकून त्याला कसं वाटत असेल? त्यालाही वाटत असेल की मी कितीही केलं तरी माझी बायको फक्त तक्रारच करते. पुरुष कितीही कणखर असला तरी त्यालाही कौतुक आवडतं. पुरुष वितळतो असं म्हणतात ना, ते कौतुकामुळेच. तुम्ही फक्त एकदा त्याला मनापासून सांगा, आज तू खूप छान दिसतोयस किंवा तुझ्यामुळे आपलं घर इतकं छान चालतं, मला तुझा खूप अभिमान वाटतो, तुझ्यासोबत असताना मला खूप सुरक्षित वाटतं. तुम्ही त्याच्या कामाचं, त्याच्या मेहनतीचं, त्याच्या विचारांचं कौतुक करा. त्याला हे दाखवून द्या की तुम्ही त्यांच्या प्रयत्नांना महत्त्व देता. जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा त्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याला वाटतं माझी बायको माझ्यासाठी खूप काही करते, ती माझ्या कामाला समजून घेते आणि मग तो तुमच्याकडे आपोआप ओढला जातो. मित्रांनो, तक्रारी कमी करून कौतुक वाढवा. यामुळे नात्यातील नकारात्मकता निघून जाईल आणि सकारात्मकता वाढेल आणि या सकारात्मकतेमुळेच तुमचा नवरा पुन्हा तुमच्याकडे आकर्षित होईल. जसा गूळ माशांना खेचतो. आता तुम्ही विचार करत असाल की हे उपाय ठीक आहेत, पण खरं प्रेम आणि जिव्हाळा कसा टिकवायचा? कारण काही काळानंतर नात्यातला रोमांस कुठेतरी हरवून जातो. तर काळजी करू नका, कारण पुढचे उपाय याच दोन महत्त्वाच्या गोष्टीवर आहेत. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की तुमच्या नात्यातील रोमांस पुन्हा कसा जिवंत करायचा, कारण फक्त कौतुक पुरेसं नाही तर नात्यात प्रेमाची उबही गरजेची आहे. उपाय नंबर चार, रोमांस जिवंत ठेवा. मैत्रिणींनो, आपण आतापर्यंत पाहिलं की स्वतःच्या आयुष्याला रंग देऊन थोडंसं रहस्य जपून ठेवा आणि मनापासून कौतुक करून नातं कसं ताजंतवानं ठेवता येतं. आता आपण चौथ्या उपायांकडे वळूया, जो तुमच्या नात्यात पुन्हा एकदा जादू भरेल. रोमांस जिवंत ठेवा. अनेक बायकांची हीच तक्रार असते की लग्नानंतर प्रेम, तो जिव्हाळा, तो रोमांस कुठेतरी हरवून जातो. पण खरं सांगायचं तर नात्यातील ही जादू आपल्यालाच टिकून ठेवावी लागते. कामातून थकून घरी आलेल्या नवऱ्याला एक छोटीशी हसून दिलेली मिठी, आजचा दिवस कसा होता असं विचारत त्याच्या खांद्यावर ठेवलेला हात, या छोट्या गोष्टींमधून तुम्ही त्याला प्रेमाची ऊब देऊ शकता. कधीतरी त्याला न सांगता एखादं छोटं गिफ्ट आणा. फक्त त्याच्यासाठी खास डिनरची तयारी करा. मेसेजमध्येही गोड प्रेमळ शब्द वापरा. लव्ह you म्हणण्यासाठी फक्त व्हॅलेंटाईन डेची वाट बघू नका. पुरुष बाहेर कितीही कामात असो, कितीही व्यस्त असो, पण जेव्हा त्याला घरी आल्यावर प्रेमाची ऊब मिळते, तेव्हा त्याला घरात परत येण्याची उत्सुकता लागते. त्याला कळतं की बाहेरचा ताण कमी करण्यासाठी घरी एक प्रेमाचं सुरक्षित ठिकाण आहे. तुम्ही त्याच्यासाठी ते सुरक्षित ठिकाण बनता, तेव्हा तो आपोआप तुमच्याकडे ओढला जातो. नात्यातला हा रोमांस फक्त शारीरिक नसतो, तो मानसिक आणि भावनिक असतो आणि तो टिकवला तर नातं अजून मजबूत होतं. आता तुम्ही विचार करत असाल की हे सगळं करूनही तो लक्ष देत नसेल तर काय? याचा अर्थ असू शकतो की त्याच्या मनात काहीतरी वेगळं चालू आहे, ज्याची तुम्हाला कल्पना नाही आणि हेच आपल्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या उपायांचं मूळ आहे. पुढच्या भागात आपण बोलणार आहोत की जेव्हा नवरा लक्ष देत नाही तेव्हा त्यामागचं खरं कारण काय असू शकतं आणि अशा वेळी रागवण्याऐवजी आपण काय करायला हवं. आपला शेवटचा उपाय तुमच्या नात्यातील सगळ्यात मोठा गैरसमज दूर करणारा आहे. तो उपाय आहे संवाद आणि संयम. उपाय नंबर पाच, संवाद आणि संयम. मैत्रिणींनो, आपण आतापर्यंत चार महत्त्वाचे उपाय पाहिले, पण आता आपण आपल्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या उपायांकडे वळूया. संवाद आणि संयम. कधी कधी नवरा लक्ष देत नाही या मागचं खरं कारण खूप वेगळं असू शकतं. कामाचा प्रचंड ताण, आर्थिक चिंता, कुटुंबातील काही जबाबदाऱ्या किंवा एखाद्या ताणतणावात त्याला आतून खात असतो. अशा वेळी तो शांत असतो, फोनमध्ये असतो, कारण त्याला एकटं राहायचं असतं, स्वतःच्या प्रश्नाची उत्तरं शोधायची असतात. आणि अशा वेळी आपण रागावलो, तक्रारी केल्या तर तो अजूनच दूर जातो. यावेळी तुम्ही रागावण्याऐवजी त्याच्याशी शांतपणे बोला. त्याला सांगा, मला माहीत आहे तू खूप बिझी आहेस, पण तुझ्या दोन मिनिटांनी माझं जग उजळतं. त्याला दोष न देता तुमची भावना सांगा. तू लक्ष देत नाहीस असं म्हणण्याऐवजी मला तुझ्यासोबत वेळ घालवायला आवडेल असं म्हणा. संयम ठेवा, त्याला वेळ द्या. त्याला समजून घेणारी बायको हवी असते. जर तुम्ही त्याच्या ताणाला, त्याच्या अडचणींना समजून घेतलं तर तो तुमच्याशी अजून जवळीक साधेल. त्याला वाटेल की ही व्यक्ती फक्त माझ्या सुखातच नाही तर दुःखातही माझ्यासोबत आहे आणि मग तो तुमचा सर्वात चांगला मित्र बनेल. मित्रांनो, कोणताही उपाय एका दिवसात काम करत नाही, यासाठी संयम खूप गरजेचा आहे. तुम्ही हे सगळे उपाय वापरलेत तर तुमचं नातं पुन्हा एकदा गोड होईल, नवरा गुळासारखा तुमच्याशी चिकटून राहील आणि तुम्ही दोघं मिळून आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने जगाल.
तर मैत्रिणींनो, जेव्हा तुमचा नवरा लक्ष देत नाही तेव्हा त्याच्या मागे धावू नका. स्वतःचं जग रंगीत ठेवा, थोडं रहस्य जपा, कौतुक करा, रोमांस जिवंत ठेवा आणि संयमाने संवाद साधा. हे पाच उपाय वापरले तर तुमचं नातं पुन्हा गोड होईल, नवरा गुळासारखा तुमच्याशी चिकटून राहील आणि तुम्ही दोघं मिळून आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने जगाल. जर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि अजून असेच रिलेशनशिप व मानसशास्त्र विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.